वाळीते भाऊराया वेडा बहिणीची वेडी माया. कान पडत नाही.
काय आहे?
मला फोन दिला, मला आयफोन आयफोन गिफ्ट दिला मला.
परत तिला दादाला ओळख आहे.
हो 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 हो, फुल हात में ना मेरी. हो हो.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचं राकेश पालव व्लॉग्स मध्ये. आज अ, भाऊबीज आहे. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता राकेश दा बोलेल.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी भरभराटी सुखाची गेली असणार हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुमची दिवाळी कशी गेली. आणि आज आहे भाऊबीज, तर आज आम्ही करणार आहे भाऊबीज साजरी.
असं मला सांग.
तर आमचा विधान आणि बहीण सोनू उर्फ सोनू उर्फ नाही, खरोखरचं नाव आहे यशस्वी, तिला आम्ही टोपण नावाने सोनू म्हणतो. आणि हा वेदांत, याला आम्ही वेदू म्हणतो. तुम्हाला माहिती असेल, हा फेमस आहे ब्लॉगमध्ये. तर आज करणार भाऊबीज साजरी. भाऊबीज झाल्यानंतर आम्ही फटाके फोडणार आहे. ते पुढे शैलेश आहे, शुभम आहे, त्यांनी फटाके आणलेले आहेत, स्काय शॉट आणलेले आहे, वेदूने पण फटाके आणलेले आहेत.
आता मी बोलतो.
ते ते सांगेल काय काय फटाके आणलेले ते.
सर, मी फटाके फोडून झाले माझे. शैलादाने स्काय शॉट आणले आहेत, रशिबाबांनी आणले आहेत, ते आम्ही फोडणार आहोत फटाके. मला नंतर भाऊबीज झाल्यानंतर दाखवूया दाखवूया. चला भाऊबीजला भेटायला चला.
यो दादा.
हॅपी दिवाळी.
मित्रांनो, आम्ही भाऊबीजची बघा स्टार्टिंग वेदू बाबा चालू.
केस काढा.
वाळीते भाऊराया वेडा बहिणीची वेडी माया. काय पडत नाही. बघा भावांची भावांची माया ना बघा, तांबूल चिपकलेलं आहे. हो, थोडं चिपकलं. हो हो, क्या स्टाईल आहे.
शुभमंगलम जाऊ.
क्या दिया श्रीखंड?
मी तुला मिठाई नाही भरवत आहे, श्रीखंडच आठवते. ए सोन्या, मिठाई ठेवली आहे ना गं? इकडे घरी या, इकडे आई.
ही क्लिप कोणी बनवलं पाहिजे?
बघा कंजूस बहीण बघा, कंजूस बहीण,
तू पण मला हेच बरं.
आहे ना भरती अजून भरपूर आहे.
कंजूस बहीण.
माका बोललेलो रागिनी तिथे, रागिनी आली का? हो ए, तुझ्या खिशात आहेत ना पैसे, तिला दे. हा.
चला अभी निकाल रोकडी, रोकडी निकाल, रोकडी रोकडी निकाल, रोकडी. हो हो
ए, त्याच्यात ठेवायचे.
हो हो, क्या ऍक्टिंग है, वाह वाह.
आशीर्वाद भाव
आशीर्वाद बाबा.
वा, काय ऍक्टिंग आहे.
काय
हे तू पण बाबा आहे, तू पण बाबा पडा.
कोणाला? त्याला काय, त्याला काय नाही. हे असं कसं? त्याला कपडे घेतलेले, त्याने घालून वाट लावली. ती बंद करा नाही थोड्या वेळासाठी.
आता रागिणी ताई.
ते फोडशील आमची ते आणि तुला चित्र तर घेऊन
ती केस आधी सगळी डोक्यावरती, टीका कुठे लावायचा?
दिसतंय काय?
बाबूची गाडी फिरवली का?
चिपकलं चिपकलंय तांदूळ.
थांब.
अरे ती ही काढलीच नाही ती.
हो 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 जवळ घे. काय भरणार?
अख्खी खायची.
हे फक्त काजू कतलीच का भरवताय, बाकीचे पण भरवा.
इथे बघ, इथे बघ.
दीदी.
बस बस.
बरं, झूम करून काढायचं.
तू ओवाळलंच नाही बे तुला ना? नाही ओवाळलं ना, व्हिडिओ आहे, नाही ओवाळलंय. हिने ओवाळलंच नाही तुला. नाही. हे बोगस बहिणी.
दीदीचे, अरे दीदी पाय पडते पागल. दीदीच्या पाय पड.
आज मान आहे. नाक घास. चांगला मोठा हो, चांगला अभ्यास कर.
चल आता तू त्या- तू बस, तू बस. धर दीदीला दे.
स्टॉप कर.
मित्रांनो तुम्ही बघत आहात हे बघा. अरे ही दीदी दीदी परत तिला ना दादाला ओळखत आहे.
ए
नको.
मित्रांनो तिथे फोटो काढत आहे.
एकच चिपकलं.
हे मित्रांनो हे बघा प्रेम प्रेम
त्याच्यात लावलंच नाही.
तेल लावलं, तेल लावलं नाही.
बघा इतकंच चिपकली आहे.
कुठल्या बोटाला लावते?
तेल लावलं.
यात लावतो या बरोबर इकडे बे.
पिंजर लाव.
कधी पण ह्या पर्यंत
अजून किती किती
हे
इकडे बघ.
चिपकलेत बघा.
लावते त्यात.
आता फक्त चार तीन चिपकलेत
श्रीखंड लावते श्रीखंड डोक्याला.
इकडं पण या.
ते बाबूला हे करायला ठेवलेलं.
बघा.
ते श्रीखंड जागा काय वेगळा.
बस.
मित्रांनो आता चिपकलेत तांदूळ बघा.
नाही, श्रीखंड ओवाळ आधी.
हम्म.
ती ती केली त्याला कशी देणार?
क्या रे
श्रीखंड काय त्या चिकून आला
कागद आहे.
काढून भरवायची, काढून.
श्रीखंड.
शी कागद भरवलं.
बघायचे मित्रांनो.
ए गौरी ती दे. बघा.
हम्म.
मित्रांनो बघा आता गिफ्टची वाट बघत आहे.
ही आली.
बघा बघा
आता हे करते काय?
गोड आहे.
हे धर ना, खायच्या आधी पहिले बघतोय. धर, काय पड.
हा, हे बघा, फक्त पिशवी देते, खाली पिशवी चिनीज कॅन.
हे दाखव.
हम्म.
यंदा सगळे एवन मध्ये गेले ते वाटतं. सगळे.
काय कंपास पेढी दिलीस की काय?
बघा मित्रांनो शर्ट शर्ट म्हणजे टी शर्ट
मला पाण्याची बाटली दिली शाळेत.
बघा मित्रांनो.
पाण्याची बाटली दिली. काय पण
मला का बाटली.
आता सर
धर ना, पटकन दे तिला.
आता मित्रांनो राकेश देत आईला
चेक देतोय फायनल पैसे
सात करोड.
माफ करो, माफ करो काय काय वजन करो.
मित्रांनो आता रागीन तयारी आहे.
इथे बस ये.
का?
व्हिडिओ काढतोय, ब्लॉग चालू आहे त्याला.
माफ करो.
आता हिचं पण आपण प्रेम बघूया किती किती आहे.
हे बाय माझी
ते तांदूळ चिपकतात.
वरती तांदूळ चिपकणारच आहे.
आहे.
तुम्ही असे चिपकून दाखवा.
म- मंडळीने किती चिपकले बघा.
हो वा वा, मॅचिंग मॅचिंग झाले. बहीण बहीण मॅचिंग, ताडी ताडी.
हे पोसवर ते आमची.
मित्रांनो माझ्या राहिला पण हिने ओवाळलं नव्हतं, असं केलं होतं. ह्याच्या पण टायमिंगला तिने असं ओवाळलं नाही बघा. मित्रांनो पैशांचं हक्की आहे बघा. मित्रांनो आता फोटो काढतात.
मित्रांनो
मित्रांनो
बाबूने काढलं.
मित्रांनो बघा पाय पडत आहे.
बस जास्त जास्त वाकू नको.
अरे तू पण पड.
अडे अकडे हे करशील.
मी कशी
तू कुठे पाया पडतोय?
स्वतःच्याच पाया पडतोय तू.
मित्रांनो हे बघा परत तेच.
वन प्लस घ्यायला पाहिजे मला मग.
सात करोड फिर से दे दिया है. आता ही बघा, अरे आता आईचं गिफ्ट. काय आहे?
मला फोन दिला मला, आयफोन आयफोन गिफ्ट दिला मला.
मित्रांनो ओपन कर, आता ओपन कर. अरे आयफोन आहे, ओपन कर, कर ओपन.
Surprise.
हे आम्हाला दाखव.
कमी करूया.
मित्रांनो हे भाव भावाचा आता द्यायला पाहिजे. मित्रांनो हे बघा मला गिफ्ट भेटलेलं शर्ट आहे मित्रांनो, चांगलेच असेल.
तुझं तुझं
ब्लँक चेक, ब्लँक चेक, इथे पण ब्लँक चेक.
आवडलं का बघ.
मोठा चेक. बघूया काय गिफ्ट भेटतंय.
ए, चला, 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 खाली चला.
ओ
मित्रांनो छान आहे.
चला, जाऊ खाली. जगत
इथे काकी ओवाळत आहेत माझ्या पप्पांना.
मला नाही.
हो मी काढते. ए दादा साईडला जरा.
हवा बंद झाली पाठची.
आई देवा. ए दादा साईडला तिथून.
काय हो? असा वाय? असा वाय?
यांचे डोले का बंद?
झोप येते. मी नाईट वरून आलो आहे, मी झोपतो.
इकडे बघा पप्पा.
पपई तुटला आमचा.
गोड खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
मित्रांनो
अरे साईडला जरा.
पब्लिक.
घेऊन जा.
काढलं ना.
इथे बघा पप्पा, ओ इथे बघा पप्पा.
काय हो शिवाय घातली.
ओ इकडे बघा फादर, ओ फादर.
फोटो सेशन सुरू आहे. फोटो सेशन स्वतःच असते, फोटो काढायचा समोर आणि स्वतः असते.
काय बघताय कोणाचं नाव आहे ते?
येणार तर काय
माझी मम्मी काका ओवाळते.
आई साईडला आई. ए दादा साईडला तिकडे जरा.
तो काय करणार? पुण्यात जाऊया.
बघ बघ बघ.
जरा दे.
कोण पडला?
इथे बघा.
ते तिकडेच बघते, तू त्यांच्याकडे बघते.
हा, असा.
डन डन. पाया पडण्याचा कार्यक्रम.
लवकर.
दोन दे. चल.
दोन रूमा येऊ दे.
आता गिफ्ट.
वो तुम्हारे नीचे ही चालू है, रवि की दर्शन चालू है.
काका उघडा गिफ्ट उघडा.
पाकिट दिल्याने.
नाही उघडून जरा असतं.
बघा तरी काय दिलं ना मम्मी.
मागून दुखतोय, घाल लवकर.
ओ शर्ट भेटलाय काकांना, शर्ट भेटलेला आहे. न्यू मेंबर शेट माणूस.
आपलं झालं. बघ ना वहिनी.
हा राकेश आता मी दिलं गिफ्ट ओपन करते, बघूया.
एक्सचेंज ऑफर नाही, एक्सचेंज ऑफर नाही. तुझ्या एक्सचेंज त्या घेऊन जा.
एक्सचेंज होऊ शकतं, होऊ शकतं.
ते हाय.
ए बसा. हो, साऱ्या शेठ, साऱ्या शेठ बसले आहेत का? हे बाबा आता पपई दे जा. चल हे नको, पपई दे.
असं नाही.
ना, ते- ते का-
आहे.
बाई पडलं.
तो गिफ्ट इथे गिफ्ट ओपनिंग सुरू आहे आणि इथे
रक्षाबंधनला
आलंच काय?
रक्षाबंधन सुरू आहे.
नाही रे, मला टाइम नाही.
हा.
पाहिजे ते
खरंच मला टाइम
भावाचं रक्षाबंधन केलं नाही बहिणी, फोन नाही केलं. माझं कर्तव्य मी केलो की नाही?
मला टाइम नाही रे बाबा.
अरे बरोबर ना.
भांडताय तिथे, भांडताय.
भांडण करतोय.
भांडताय.
पाण्यासाठी, पपईसाठी भांडतो, पपईसाठी भांडतो. हे काय नक्की कागद?
गिफ्ट ओपन झालेला आहे.
हा तू.
अख्खी का आज तो मान आहे. थांब जरा,
पेपर सेट आहे.
हा थांबलो मी.
नाही पैसे
जा- जाणार नाही.
ते झाड ते नावाकडून दिले ते.
पपई बरं किती देऊ? एक किलो देऊ का?
बाग माझं नाव तू तुला पपई पपई करू नको.
हे बघा, हे मी दिलेलं गिफ्ट.
कडक माल आहे. एक नंबर.
आवडलं तुला? तुला दाखवूनच घे त्याला.
हा पाय.
हे ढोल आहे, वाजवतो जास्त.
काय बोलला?
मामा वाटला डोला.
नवीन संसार करणार ना.
बस बस, तुला झोप येते की काय केलंस? काय केलंय ना?
काय नाही बहिणी, काय नाही.
बघितलंस का? बघितलंस का तिकडे?
हो ना.
बघितलं ना.
बरोबर होणार.
आज
बसा.
आई काजू कतरी दे ना.
नको, राहू दे, हाय बस झाली.
नाही.
लय लास्ट.
सगळ्यांनी काजू कतरी, तुम्ही काय हे खायचं?
पेढा खायचा, माव्याचाच आहे ना.
हा, तरी पण सगळ्यांनी काजू कतरी खाल्ले ना.
नाही नाही नाही.
इथे फोटो काढले.
कुठे नक्की बघू सांग.
मी काढतो, व्हिडिओ करते आता.
फोटो काय? अरे बापरे. आता काय पाकिट देतो ना?
Blank cheque, blank cheque.
Blank cheque देऊ? ब्लँक
अरे मग आता नाचायचं कधी?
कधी गेला?
चालेल.
कशी कधी गेले म्हणजे घेतली ना.
आम्ही आम्ही बाबा येणार हा. अरे आम्ही येणार हा, आम्ही नाचा घेणार.
इकडे इथे ह्या साईडने काढ.
तुझ्या तकडे ना आम्ही एवढ्या मरतो सुका.
भाऊबीज संपन्न इथे गिफ्ट दिलेला आहे. तर आम्ही जेवायचा कार्यक्रम करणार आहे, जेवायचा जेवायचा कार्यक्रम.
बरोबर आहे ना?
आणि सगळ्यांचे एकदम काढूया हो. सगळ्यांचं चला फोटो काढा सगळ्यांचा. आता थांब दाख.
मित्रांनो, आमची भाऊबीज झालेली आहे. आता आम्ही जेवण पण मोकळं झालेलो आहे. आता हे जे फटाके उरलेले आहेत आमचे, ते आम्ही पेटवणार, मस्त वाजवणार. पाऊस आहे, फुलभाज्या आणि करंज्या चकल्या आहेत ना, तर चकल्या आहेत. हे बघा, पाणी दिसत आहेत बघा. तुमचा नानू.
चकले.
चला बघूया आता. हे बघा आपला वेदू भैया. हो हो, पाऊस. अरे टेको तरी.
बस.
पेटला. हा, चल चल चल. हो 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 हो, बहुत मजा, बहुत मजा, बहुत मजा. आता आम्ही पेटवत आहे चकली. चकली कुठे बनवतो चकली? इथे.
हा मग.
ह, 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 ह. थांब थांब थांब, चप्पल घालतो. हा, चप्पल घालतो.
नखरे बघा.
हा, चल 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 चल. यार, अरे यार.
पाचशे रुपये.
छोटी आहे, छोटी.
हे पाचशे रुपये.
पूर्ण बॉक्स.
होय रे.
अजून फटाके होते ना.
काय काय नाही पेटत.
ए, ये ढिंकच का होली रे होली.
यांनी फोफू, यांनी फोफू. ती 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 खेळतात खेळतात.
चप्पल घाल जा.
फिरव.
जा जा जा, ते बघ, चला हा या.
अरे वा, या. दिन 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 दिवाळी.
दिम दिम दिवाळी.
हो.
दिम दिम दिवाळी.
ते दुखायला लागलं.
बस बस बस.
हा दुपारी.
हात मोडले. चालेल चल. दोन- दोन्ही दोन्ही फिरव फिरव. दोन्ही हाताने फिरव. अरे दोन्ही.
दाखव. ए,
जाऊन नाही.
ए ए
उठ साईड साईड तिथे कपडे आहेत, कपडे पाठ पुढे पुढे कपडे आहेत तिथे पुढे.
ए
उठ.
उठ साईड साईड.
ए, उठ.
अंगावर अंगावर.
अरे वाचो.
तू हा
हा हा हा चौकास चौकास करा. बाबू तिकडे नको, पाठीमागे तिकडे कपडे आहे.
अरे वा. हा हे काय ह्याच्या अंगात आलं.
हा खेळा, हा हा खेळा.
हा
हो.
शाबास.
चला, दोघांनी मिळून लावतात. काय होतं लांब पळा.
उ, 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 उ.
इकडे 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 इकडे.
ए, जाऊ रे.
हे पेटला विजला.
ए इजला तर नाही नाही भेटला.
हो.
एवढे आला. अरे वा, अरे अरे यार, सिक्रेट बॉम्ब सिक्रेट बॉम्ब.
हो.
हे पाय पाय जमव.
बोललं?
ए ला ला पाय ला.
ए ए
दोन्ही एक साथ, दोन्ही एक साथ, दोन्ही एक साथ. कमॉन कमॉन कमॉन.
माझी लागली.
मित्रांनो आपण आता उद्याच्या फटाका फोडल्या. आता शैलेश फटाका फोडतोय बघा. स्काय शॉट लावला ना त्यांनी, आणि बघू शकता इथे तो मजबूत स्काय शॉट लावतो बघा. आपली बारकी विरारवरनं आली आहे फटाके फोडायला ही बघा. असते असते
आजच्या दिवसात काय वाटत नाही बाबा फुटेल तो पूर्ण विजला.
वात काढलेली का वाटते.
हा पॉज कर मेरे. नाही छोटे आहेत रे कालचे.
विरार की पब्लिक आली आहे फटाका फोडायला. लागला फटाका.
ती पण कर.
हो हो कडक, एक नंबर एक नंबर.
हो, हा हा जरा वेगळा आहे ना, लास्ट टाइम भारी होता.
आता ही फटाका ही फटाका काय समजत
बेइज्जती करले तू युट्यूबला टाकणार, बे- बेइज्जती करते ती.
नाही, काय समजत नाही. हा कोण फटाका काय माहिती.
थांब थांब लावला दादा, हे चालू करून दे. हे काय कसं करायचं जरा?
काय नाही, ते फक्त वाचलं ना असं वेगळं स्प्रेड कर.
त्याला हे पाहिजे त्याला.
नाही रे, हे बघ, हे थोडस हे असं केलंस ना.
हम्म हा बस झालं.
धर, हा लाव लाव.
राणी माशा, आपली राणी माशा. गरम आहे गरम आहे.
पळा, मला पळायला जागा द्या.
तुला आडवा पाडू नको.
आडवा पडलं ना डायरेक्ट घरात.
घाबरवू नका रे, थांबा ना.
विजली विजली मेल्या.
वेजली ती.
बघ मॅडम काय लावतं लागतं.
दादा वेजली. हट.
हेच विजलं. हे कुछ काम की नाही.
अगरबत्ती.
हे बघा. विजवला अगरबत्ती.
काल भारी वाले होते रे.
हे पळायला जागा ठेवा मला. हवा हवा
वा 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 वा, मजा आली मजा आली मजा
हा मस्त होता रे.
बघितलं, मी फोडला म्हणून तो भारी होता.
आली. हे बघा, हा बघा.
दादे
पडतात बघ डोक्यावर. हे बघा, शॉर्ट्स आहेत. फोटो काढ, थंबनेल थंबनेलला फोटो काढ, थंबनेल.
ए लावला दादा तिने.
अरे वा वा वा, कडक. आपण कडक फुटलेला आहे.
इधर फटाका है और मैं
छोट्यात पण ठीक आहे.
थांब, थंबनेलला फोटो काढूया.
थांब थांब, ते उलटे झाले.
आणि माझ्या थंबनेल मला बघतील तरी पोरं, तुझा फोटो बघून थंबनेल क्लिक तरी करतील.
प्लीज लाईक करो व्हिडिओ को.
फोटो आलेत काय नाही बघायला पाहिजे. चला चला, दुर्वेश आलेला आहे रॉकेट लावायला. रॉकेट लॉन्चर नंदना क्रॉस.
बाबा कोणाच्या घरात गेली तर.
अरे बापरे, वाकडा गेला वाकडा, फुटलाच ना.
बस संपलं एवढंच. अरे वरती जाऊन फुटत नवीन.
एवढाच रानू वहिनीला बोलव.
फुक फुक, अगरबत्ती फुक, अगरबत्ती फुक. हा
तिथे फुगा नेला ना.
चल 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 चल.
बाजूला. अरे अगरबत्ती लावशील.
अरे सही.
खरं बा, हे पण काय वाईट नाही. फुक मार, फुक मार, नाही तर जाईल.
हो हो, कडक कडक. आला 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 का?
हा आलं, छोटस झालं.
वर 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 वर.
बायकांमध्ये हे आहे.
दुर्वेश ने कुछ तो लाया, क्या लाया दुर्वेश? का आणलंय?
चिटपूट.
चुटपुट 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 चुटपुट. हाथ में फूट रहा देखो, इसको बोलते हैं ताकत. कुछ नहीं है आज से. ओ हो, हाथ में फूट रहा, ओ फुल फायर ना.
झाली.
ए तू बाम आणला?
परत परत.
फटाके फोडले आता.
हा नाही.
ठीक आहे.
गिफ्ट तुला या.
परत चुटपुट चुटपुट.
स्काय शॉट नाही लावली.
हो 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 हो, फुल हात में ना मेरी.
लाव दे ना, अशीच लाव, अशीच लाव नुसते अशी
शुभम दादा लावत आहे.
उभाच काढू ना तुला.
बेंड करून.
बघू शकता, शुभम दादा लावत आहे.
दादा व्हिडिओ चालू आहे, कट करून चालू कर. तिथून जा, तिथून तिथून. सगळे आधी पळायची तयारी कर.
अरे कोण लावतो दिसतच नाही यार. इथून काढ ना, इथून काढ ना. हा, आता काढ. नाही ती शुभ्या माचीस घे. शुभ्या ठीक आहे माचीस.
हा बरोबर.
अरे अर्धा तास.
मामा, माझेच घे.
अर्धा तास लागणार आहे वाटतं. लागला लागला लागला. ओह,
हा कडक होता रे.
बेस्ट.
धर.
अजून एक आहे, बघू शकता. Last one, last piece.
थांब मामा, थांब.
ये हात पकड.
जा जा, लाव जा. भागो. पटार. बाप, भरपूरच जवळ फुटला रे.
अगं, आधीच माझा हात थरथरतोय, खप्पर.
गेली तोपर्यंत. फुक फुक, अगरबत्ती फुक, अगरबत्ती फुक पहिला, अगरबत्ती फुक.
फुट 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 फुट.
काम कर, फुक मार तिकडे. फुक मार रे दुर्वेश, फुक मार.
अरे लाव, अरे लाव बाबा.
फूक माराय मला, फूक मारली. वहिनी गप यार.
ओ, हा तरी फुटला, हा तरी फुटला चांगला. तोंडात धूर गेलेला आहे, बघू शकता.
जा, चल.
सगळी पब्लिक आली आहे. घरातली पब्लिक अजून बाहेर नाही निघाले.
हे चल, स्टॉप कर.
चला, हा ब्लॉग.
चला, दिवाळी संपली. आता सगळ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा लवकर दिला आणि वा वा.
हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि राणी कधी बोलते, राणी माशा.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा खूप सारं.
भरपूर मिलियन्स वरती व्ह्यूज.
चला.
चला.